अमरावती नांदगाव पेठ MIDC मधील गोल्डन फायबर या प्रायव्हेट कंपनीमध्ये प्राथमिक माहितीनुसार जवळपास 100च्या वर कर्मचाऱ्यांना दूषित पिण्याच्या पाण्यामधून विषबाधा झाल्याचे समोर आले आहे. त्यातील काही रुग्ण इर्विन रुग्णालयात अमरावती येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. माहिती मिळताच अमरावतीचे खासदार बळवंतजी वानखेडे यांनी इर्विन रुग्णालयात धाव घेऊन उपचारार्थ दाखल असलेल्या रुग्णांच्या प्रकृतीची चौकशी केली. तसेच उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांना रुग्णाच्या प्रकृतीची योग्य काळजी घेण्याचे आदेश दिले. जनसमर्थन न्यूज, नांदगाव पेठ, अमरावती.
अंदर अंदर काय तुमचे इलाज केले जाईल ना?
ते मॅनेजरने, ते डॉक्टरांनी नाही दिली त्यांना. मॅनेजरने तुमच्या पैकी घेऊन घेतो म्हणून.
ही गोळी दिली. मॅनेजरचं काय नाव तुमच्या? रावत. रावत. ही गोळी दिली त्याला.